बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध supriya sule अशी लढत होण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वीच माजी मंत्री vijay shivtare यांनी बारामतीमधील दोन्ही पवारांना पाडा असं जे विधान आहे ते केलेलं आहे. आपल्यासोबत vijay shivtare आहेत. खरं तर तुमचा जो राग आहे, तुमचं जे स्टेटमेंट आहे ते खरं तर अजित पवारांच्या विरोधात झालेलं होतं किंवा केलेलं होतं. मात्र आता तुम्ही थेट शरद पवार असतील किंवा अजित पवार असतील यांना तुम्ही आव्हान देताय.
असं आहे, लोकशाही प्रक्रिया आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ हा या देशातील पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी एक मतदारसंघ आहे, बरोबर? तो काय सातबारा नाही आहे पवारांचा. त्यामुळे मला माझा अधिकार आहे. लोकशाही प्रक्रियेमध्ये आज त्यांना सात लाख जवळजवळ मतं मिळतात, तर पाच लाख ऐंशी हजार विरोधातली मतदार आहेत. आज दोन्हीकडे शरद पवार वर्सेस अजित पवार होत असताना या पाच लाख ऐंशी हजार पवार विरोधी मतदार, त्यांना काय स्कोप आहे, त्यांना कुठे संधी आहे? आणि म्हणून ती लोकशाही प्रक्रियेमध्ये योग्य संधी मतदारांना मिळवून देण्यासाठीचं कर्तव्य मी हेही उमेदवारी करून बजावतोय.
खरं तर तुम्ही काल ज्या सभेमध्ये बोललात किंवा स्थानिक कार्यक्रमामध्ये बोललात तिथं असं म्हटलात की हीच ती वेळ आहे की अजित पवारांचा बदला घेण्याची.
मी बदला मी बोललो नाही, एक लक्षात घ्या, मी बदला बोललो नाही. बदला नियती घेईल आणि ती त्याने वेगवेगळ्या पद्धतीने नियती त्यांचं काम करते, तिचं काम करते. मी असं म्हटलं की पुरंदरच्या जनतेचा त्यांनी अपमान केला, याच पालखीद्वारा येऊन खोटं बोलून लोकांची दिशाभूल करून निव्वळ त्यांच्या मुलाच्या विरुद्ध एक पक्षीय काम म्हणून मी जे कर्तव्य बजावलं होतं त्याचा राग येऊन सगळ्या पातळी खाली सोडून हीन पातळीला येऊन मी एवढा सिरियस आजारी असताना त्याच्याबद्दलच्या विरोध कॉमेंट करून माझ्या गाड्या, माझ्या अमुक तमुक या सगळ्या बाबतीतली हीन पातळी त्यांनी घातली होती. मी ती करणार नाही. त्या खालच्या माझ्याकडे खूप मटेरियल आहे, जर त्या पातळीवर यायचं असेल तर मी कदाचित कोणीच करणार नाही एवढं त्यांना बदनाम करून सोडेल, पण मी खाली त्या पातळीवर येणार नाही. वैयक्तिक मी राग लोक त्यांचा धरणार नाही. माझ्या लोकांचा अपमान त्यांनी केलाय की त्यांनी कट कापस करसन करून राष्ट्रवादीची सीट काँग्रेसला सोडून थर्ड उमेदवार न देता अनेक कपट कारस्थानं करून भाजपला सुद्धा त्यावेळेस हाताशी धरून मला पाडण्याचा जो प्रयत्न केला तो मला नाही पाडलं त्यांनी. त्यांनी पुरंदर हवेलीच्या जनतेचं स्वराज्य नष्ट केलं. त्यांनी, मी जर आमदार असतो तर आज एअरपोर्ट मार्गी लागला असतं, गुंजवणीचं पाणी फिरलं असतं एवढ्या दुष्काळामध्ये, राष्ट्रीय बाजार तिथे उभा राहिला असता आणि माझ्या पुढच्या पुरंदर हवेलीच्या दहा पिढ्यांचं जे भवितव्य आहे त्या भवित्यावर त्यांनी पाणी फिरण्याचा प्रयत्न लेट झालं हा केलेला आहे. विजय शिवतारे राजकारणामध्ये स्वतःसाठी नाही, विजय शिवतारे पूर्णपणे डेडिकेशनने माझे मतदारसंघ, राज्य आणि देश असाच विचार करणार माणूस आहे. मला आयुष्यात दुसरा आता काही नको आहे. पण अशा ज्या प्रवृत्ती आहेत माजलेल्या, या प्रवृत्ती राजकारणामध्ये खूप वाईट आहेत आणि अशा प्रवृत्तींचा नाश केला पाहिजे. इथे निवडून यायचं आमच्याच मतांवर आणि मग राज्यभर नव्हे देशभरात ब्लॅकमेलिंग करायचं, देशभरात ब्लॅकमेलिंग करायचं, हे जे चाललेलं आहे हे पाप कोणी केलेलं आहे? आम्ही केलेलं आहे. मी मतदार होतो त्यांचा एकेकाचा, त्यामुळे आम्हीच केलेलं पाप आहे. त्या पापाचं परिमार्जन देखील बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदारांनाच करावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी योग्य असं त्यांचं कर्तव्य बजावण्याची संधी त्यांना मिळाली पाहिजे, म्हणून माझी उमेदवारी आहे. अजित पवारचा बदला घेण्यासाठी नाही. अजित पवारांनी बोललो की अजित पवारांनी इथे माफी मागावी होती, कोणाची? विजय शिवतारेंची नाही. पुरंदर हवेलीच्या जनतेची पाच वर्ष खराब केली, वाया घालवली, प्रकल्प रखडले, त्याच्यासाठी जाहीररित्या त्याने पालखीतळावर पुरंदर हवेलीच्या जनतेची माफी मागावी असं मी म्हटलंय.
खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वीच तुम्ही अजित पवारांविषयी मवाळकीची भूमिका घेतली होती, मात्र अचानक असं काय झालं की तुम्ही आक्रमक भूमिका घेताय?
एक लक्षात घ्या, ते युतीमध्ये आले, युतीचा एक भाग झाले, त्यांनी सांगितलं की नरेंद्र मोदी हेच देशाचे योग्य असे नेते आहेत, आनंद वाटला त्याचा. पण याचा अर्थ आज अशी परिस्थिती आहे, अंडर करंट असा आहे की एका बाजूला सुनेत्राताई आणि एका बाजूला
सुप्रिया,
सुप्रियाताई, ही सगळी लढाई होत असताना कॉमन माणसांचं इतकं मत असं आहे की आम्हाला दोघांनाही मत द्यायचं नाही.
मग पर्याय काय?
पर्याय आहे ना, मी पर्याय, मी म्हणजे मी म्हणजे मी नव्हे, मी हा शब्द मी वापरणार नाही.
तुम्ही निवडणूक लढवणार आहात का?
एक हजार टक्के मी निवडणूक लढवणार, लढवणार, लढवणार.
तर हे होते विजय शिवतारे आणि त्यांनी असं स्पष्ट संकेत दिलेले आहेत की मी बारामती लोकसभा निवडणूक लढवणार आणि दोन्ही पवारांना हरवणार. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.